या भूतलावरील सर्व महापुरुष महामातांना त्रिवार वंदन आणि मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार मालेगावचे लाडके मंत्री महोदय, लाडके नेतृत्व माननीय नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या विधानसभेच्या प्रचारार्थ ही सभा आपण इथे आज आयोजित केलेली आहे. मोतीबाग नाका येथे पिंटू वायरेंनी नेहमी आपल्या कामाचा ठसा इथे उमटवलेला आहे. इथे गल्ली गल्लीमध्ये, घराघरामध्ये कोणाला काही अडचण असेल, कोणाच्या घरात सुख असेल, दुःख असेल, तर त्या प्रत्येक जागी पिंटू भाऊ हे धावून जातात आणि ती जी काही घटना असेल ती माननीय नामदार दादाजी भुसे साहेबांच्या समोर ठेवतात आणि त्या गोष्टीला न्याय मिळवून देतात. मगाशीच विनोद भाऊंनी त्यांचा या भागात केलेल्या विकासाचा सर्व आराखडा आपल्यासाठी दिलेला आहे. मी जास्त काही बोलणार नाही, परंतु परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे पुतळ्याचं आज आपल्याला भव्य दिव्य असं स्मारक दिसत आहे, या स्मारकासाठी वर्षानुवर्ष ज्या लोकांनी लढा दिलेला आहे, अनेक वर्ष त्याच्यासाठी कागदोपत्री लढा झाला. साहेबांनी प्रत्येक वेळेस त्या लढ्यासाठी नेतृत्व स्वीकारलं. मालेगावमध्ये जे काही सतरा अठरा वार्ड आहेत त्या सगळ्या वार्डाच्या प्रमुखांना घेऊन, समित्यांना घेऊन, कमिट्यांना घेऊन, सर्व विविध पक्षांना सोबत घेऊन त्यांनी वेळोवेळी मिटिंगा घेतल्या, वेळोवेळी त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी त्या जागेमध्ये बदलाव घडून जे भव्य दिव्य असे चार हजार स्क्वेअर फीट जागेवर आपलं असं भव्य असं स्मारक उभं केलं. आणि नेहमी साहेबांचा शब्द राहायचा की या स्मारकासाठी जे काही लागेल ते आपण पूर्तता करू, जो काही खर्च असेल तो पूर्तता करू. परंतु पायाभरणीच्या पहिल्या दिवसापासून, तिथे रवलेल्या पहिल्या विटापासून, पहिल्या गजापासून साहेबांनी जी ती तत्परता दाखवली, स्मारक लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे, हा पुतळा लवकरात लवकर बसवण्यात यावा. कधी आले तुम्ही समोर? कोणता लढा दिला याच्यासाठी?
उलट पक्षी तुमचे जे चेले चपाटे होते त्यांच्या पोटात दुखायला लागलं की भव्य दिव्य स्मारक आपल्या इमारतीसमोर आल्यानंतर आपल्याला काय वाटेल, तर ते वाटेल तसे इकडे तिकडे भुकले. परंतु या आंबेडकरी समाजाने त्याला त्याची लायकी दाखवून दिली. आणि याच स्मारकाचे या पुतळ्यासाठी साहेबांनी वेळोवेळी कुठलाही पक्ष असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, त्यावेळेचे उबाठा गट असेल, प्रत्येकाकडे व्यथा मांडली. परंतु अडीच वर्षापूर्वी ज्यावेळेस धडाकेबाज नेतृत्व माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी मालेगाव नगरीत पाय लावला, त्याच दिवशी त्यांनी तो जी आर जाहीर करून टाकला. आणि तिथूनच पुढे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी साहेबांनी त्यांच्या कार्यालयात आम्हाला बोलून मिटिंग घेतली आणि आम्हाला प्रत्येक गटाला सांगितलं की उत्कृष्ट मधलं उत्कृष्ट जसा पुतळा निर्माण होईल अशा पुतळ्याचे तुम्ही कोटेशन घेऊन या. त्या पुतळ्यासाठी जे चांगले चांगले महागात महाग का कोटेशन असे ना, दर्जेदार असं कोटेशन घेऊन या की पुढे पिढी पिढ्यान पिढ्या त्या पुतळ्यांचे नाव निघेल. आणि त्यांनी आम्हाला परवानग्या दिल्या आणि जो तो गट त्या पुतळ्याच्या कोटेशन घेण्यासाठी निघाला. मला असं वाटतं भारतजी चव्हाण पण इथं आहेत. आम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी साहेब मुंबई जाताना दिसले आणि आम्ही गाडीच्या पुढे थांबलो आणि त्यांना सांगितलं की आम्ही मुंबई इथे त्या पुतळ्याच्या कोटेशनसाठी चाललेलो आहोत. आणि तिथे ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवला पंचवीस वर्षापूर्वी, ज्यांनी महात्मा ज्योतिबा क्रांती फुलेंचा पुतळा बनवलेला आहे मोसम पूलवरती, ते जयप्रकाशजींना आम्ही संपर्क केला, त्यांच्याकडून कोटेशन आणले. साहेबांनी त्यांची जाणीव माहिती घेतली. दहा वेळेस प्रत्येक गटाला तटाला प्रत्येकाला तिथे पाठवलं, बाबा पुतळा कसा आहे बघा, तुम्हाला काय वाटतंय का, चेहऱ्यात काय वाटतंय का, कुठे काय वाटतंय का, जा बघा, माहिती द्या, आणखी काय त्याच्यात उत्कृष्ट करता येईल ते करूया. अहो या पुतळ्याचं इतकं भव्य दिव्य रूप आज आपण बघतो आहोत, पण या भव्य दिव्य रूप आणल्यामुळे साहेबांनाच बऱ्याच जागी विरोध झाला, पण त्यांनी तो विरोध झुगारला, तो विरोध झुगारला आणि आपल्याला तो भव्य दिव्य असं स्मारक आणि पुतळा आपल्यासाठी उभारणी करून दिला. अनेक लढे झाले, अनेक कामं झाली. मालेगावचा इतका मोठा विकास झालेला आज मला वाटतं अगोदरच्या मान्यवरांनी सगळा विकास सांगितलेला आहे. परंतु माझी या समोर बसलेल्या माता भगिनींना विनंती आहे, आज तुमच्या खात्यात साडेसात हजार रुपये आलेले आहेत आणि आजच घोषणा झालेली आहे की जो आपला पंधराशे रुपये पगार होता तो आता एकवीसशे रुपये महिन्याप्रमाणे आपल्या खात्यात येणार आहे.
दुसरं सरकार आज जागा होतंय म्हणते आम्ही सुद्धा पगार देऊ. अरे अगोदर तुम्ही कोर्टात जातात, पगार बंद करायला सांगतात. यापूर्वीचं सरकार नव्हतं यांचं, यापूर्वी पण सरकार होतं, परंतु यांना कधी समजलं नाही की ज्यांच्याकडून आपण घेतो त्यांचे आपण काहीतरी देणदार आहोत आणि त्यांना हक्काचं असं देऊ. म्हणून आज आया बहिणींचा सगळीकडे सन्मान व्हायला लागला, त्यांच्या खात्यामध्ये हक्काचे पैसे यायला लागले, अर्ध्या तिकिटामध्ये आया बहिणी प्रवास करायला लागल्या, उच्च शिक्षणाची पुढे कमी पैशांमध्ये व्यवस्था होणार आहे. एक ना अनेक गोष्टी आपल्या समोर जर आपल्याला हव्या असतील तर या सगळ्या गोष्टी होतात विकास विकासाच्या माध्यमातून. आणि माननीय, मला कालच मी एक भाषण बघितलं, त्या भाषणामध्ये एक व्यक्ती सांगतो आहे या उपमुख्य उपमुख्यमंत्री पदाची स्वप्न पडतायत. अरे बाबा, आपण इथल्या छोट्या मोठ्या तोडी पाणींमध्ये परेशान आहोत, आपल्याला ते बाहेरचं माहितीच नाही आहे. वीस वर्षापासून साहेब काम करतायत, परंतु साहेबांचं प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक नेत्याशी चांगले संबंध आहेत. सोपं नाहीये एक कोटीचं काम काढून आणलं, एक लाखाचं काम काढून आणलं सरकारच्या घशातून, आणि आपले पाचशे कोटी, हजार कोटी, सातशे कोटीचे असे काम येतात. हे संबंधांमधून निर्माण होतात. साहेबांचं नेतृत्व इतकं पाणीदार आणि सरळ आहे की त्याच्यामुळे साहेबांनी कधी कोणाचं काम थांबवलं नाही, म्हणून आपलं काम थांबत नाही. आपण आपला विकास मागे का करावा, आपला विकास मागे का घेऊन जावा? जर आपला विकास होतो आहे, अहो कृषी मंत्री सारखं पद जे होतं ते मुख्यमंत्र्यांकडे होतं, सार्वजनिक बांधकाम मंत्री जे होतं ते उपमुख्यमंत्र्यांकडे होतं. आपल्याला nashik जिल्ह्याचं पालकत्व दिलेलं आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची आपल्यावर विशेष कृपा आहे आणि ही कृपा कायम राहण्यासाठी युतीचं सरकार आल्यानंतर असाच आपल्याला दमदार आपल्या तालुक्यासाठी आपली कॉलर टाईट होण्यासाठी आपल्याला गरजेचं आहे साहेबांना किमान एक लाख वितरापेक्षा मतदानाने निवडून देणे. जितक्या ताकदीने आपण त्यांना निवडून देऊ. जसं पिंटू सांगू शकतो अण्णा साहेब शेठ, जसं तुम्ही सांगू शकतात अण्णा साहेब शेठ, तसं मी सांगतो अण्णा साहेब शेठ, आपली कॉलर टाईट होते. या मालेगावची ओळख यांनी दंगलखोरीचे विषय काढून परत काढली, परंतु यांना हे समजत नाही या दंगलखोरीचे मालेगावचं जे शब्द होता आज तो पुसल्या गेलेला आहे आणि कृषी क्षेत्राची इथं पंढरी शिक्षणाची निर्माण केलेली आहे. maharashtra त ज्या गावाला आपण दंगलीच्या नावाने ओळखायचो, आज शिक्षणाची पंढरी पुढे भविष्यात होणार आहे.
आणि हे नाव बदलता बदलता त्यांची हयात गेली. रात्रीचे दिवस कष्ट केलेत, रात्रंदिवस आपल्या सगळ्यांच्या सुखदुःखात आहेत. माझी सर्व माता भगिनींना, सर्व तरुणांना, सर्व उपस्थितांना हीच विनंती आहे, आपल्या गल्लीमध्ये, आपल्या शेजाऱ्याला, आपल्या नातेगोत्यांना येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणाचे क्रमांक दोन चे बटन दाबून साहेबांना भरघोस मताने विजय करा. त्या दिवसाचा तुमचा एक दिवसाचा त्रास होईल, नावांच्या यादीचा शोधण्याचा असेल, थोडा नंबर लावण्याचा असेल, हा त्रास थोडा आमच्यासाठी घ्या, तुमच्यासाठी घ्या, आपल्या मुलांसाठी घ्या. आणि हा त्रास घेतल्यानंतर पाच वर्षासाठी तुम्हाला तुमचा हक्काचा माणूस मिळेल. तुम्हाला मी भाषण करतो आहे म्हणून नाही, मंचावरचा कुठल्याही व्यक्तीचा साहेबांकडे भेटण्यासाठी आम्हाला मीडिएटर म्हणून जाण्याची गरज नाही. साहेबांकडे डायरेक्ट लोक भेटतात, त्यांना डायरेक्ट व्यथा सांगू शकतात आणि ते फोन लाव रे फोन लाव रे त्या अधिकाऱ्याला फोन म्हणून आपला प्रश्न सोल्व करू शकतात. याचे एकमेव कारण आहे की आपलं योग्य व्यक्तीला योग्य मतदान करणं. म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो आहे सर्वांना की या मालेगावच्या विकासासाठी, तुमच्या माझ्या विकासासाठी, येणाऱ्या आपल्या पिढीच्या विकासासाठी, या मालेगावच्या नावासाठी, या मालेगावचं जे साहेब नाव दुमदुमतं आहे संपूर्ण maharashtra, या नावासाठी तुम्ही येत्या वीस तारखेला क्रमांक दोनचं बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजय करा आणि तेवीस तारखेला आपण त्याचा जल्लोष करूया. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय भीम, जय maharashtra.